गुन्ह्याची थोडक्यात हकीकत दिनांक सहा दोन हजार ते रोजी बारा वाजून वाजताचे सुमारास यातील नामे शिलवंती पिंटू पाटील राहते घरी तिचा नवरा पिंटू पाटल्याने कोणते तरी अज्ञात कारणास्तव मैत्रीच्या कपायावर का डोक्यात मारून तिचा खून केला आहे याबाबत सर गुन्हा दाखल करण्यात आला आहे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे यांनी ओळखून सदर गुन्हा उघडकीस आणून आरोपीस ताब्यात घेण्याबाबत सूचना प्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे स्थानिक गुन्हा अन्वेषण उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक तयार केले सदर पथकातील पोलिस हेड कॉन्स्टेबल तेरा अठ्ठावन गुंडोपंत दोरकर यांना तांत्रिक माहितीद्वारे सदर आरोपी हा आद्रोई तालुका मंगळवाडा जिल्हा सोलापूर येथे असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे लागलीच सोलापूर जिल्हा येथे रवाना झाले सदर पथकाने त्या ठिकाणी जाऊन गोपनीय बातमीदारामार्फत माहिती संशयित तालुका मंगळवेडा जिल्हा सोलापूर येथून ताब्यात घेतले सदर आर गुन्ह्याचे अनुषंगाने चौकशी केली असता चारित्र्याच्या संशयावरून पत्नी शिलवंती शिलवंतीच्याशी वाद झाला होता त्या वादातून पत्नी झोपल्यानंतर आरोपीने घरातील लाकडी दाणक्यानं डोकीत मारून तिचा खून केल्या असल्याची कबुली दिली आहे सदर आरोपी पिंटू तुकाराम पाटील वयवर्षी छत्तीस रानार विजयनगर सांगली मुळगाव कुलाजंती तालुका मंगळवेढा जिल्हा सोलापूर यास पुढील कामी संजयनगर पोलीस ठाणेकडे वरे करण्यात आले असून पुढील तपास संजयनगर पोलीस करत आहेत